नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार भरलेला आहे. आज मी तुम्हाला या बैलजोड्यामधले संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेणार आहे मी तुमच्या या चोपड्या बैल बाजारामधले. तर तुम्हाला मी आता म्हणजे वर आपलं मामलदे गावाचे व्यापारींच्या व छोटे मोठे शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू आता अरमान अजित पटेल यांच्या दावणीतील मी तुम्हाला व्यवहारबाजी व म्हणजे बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार. त्यांच्या दावणीतील जे काही बैल असतील मित्रांनो, माळवी, शेरा व गावठी वगैरे, या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. किती बैल सेट आज?
आज छः.
छः बैल लायले क्या? कुछ बिके बाकी?
नहीं, अभी बिक रहे.
बिक रहे क्या? चालू व्यवहार मतलब. मित्रांनो, अरमान अजित पटेल यांच्या दावणीतील बैलजोडींचे व्यवहार वगैरे चालू. ही जोडी का व्यवहार चालू आहे क्या सेट? ऐसा है क्या?
ये इसका चालू है जामे का.
चालू आहे क्या? करता हूँ मित्रांनो. ऐसा आहे क्या? बघू शकता मित्रांनो, या जोड सिंगल बैलच्या व्यवहार वगैरे चालू आहे. मंग रहे के सेट?
हाँ.
कितने तक?
28 का.
28 का मांग रहे हैं. अपने आप अपेक्षा कितने तक है?
40 के 36 बोल दिए.
40 की है, मतलब 36 बोल द्या. बघू शकता मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू आहे, किंमत वगैरे एकदम चालू आहे व्यवहार वगैरे. बघू आता व्यवहारामध्ये काय करता आपले मामलदे गावाचे व्यापारी अरमान अजित पटेल.
भाई, मेरा नाम अच्छे जान में रहेगा यार.
क्या हमने सामने करो ना हो.
इसमें कोई किसको 10 रुपए लेना देना नहीं भाई.
हमको भी चाहिए.
मेरा अपने वाला पैसा आणि ये बेचारा मेरे जो है कहीं भी बैल कमाई से बैल गिराया है. आज इनकी इज्जत का कचरा कर रहा है. और नहीं रोजी दिया चाचा, नहीं रोजी दिया तू मेरे से कितनी निकाल लेना मेरे पैसों में से.
देवाई.
की पली नहीं रे बेटा.
बोल रहे क्या हो भाई? बोलो ना हो. इतने गुड़ के मजे से मत बैल लो, दन देख के मांगो.
तुम किधर बोल रहे हो तुम?
किधर ही नहीं बोल रहा मैं, 40 से 25.
बैल बघा मित्रांनो, बैल चांगला आहे.
जो है वो सामने.
का तुम्हाला डॉक्टर बना.
तर मित्रांनो, व्यवहारमध्ये गंमत होते. आपण त्यांच्या दावणीतील बैलजोड्यांची माहिती नंतर घेऊ. तर बघू आता व्यवहार झालेला आहे गोलू सेट व्यापारी यांच्या बैलजोडी. कुठली जोडी दिली सेट?
यांनी घेतली.
घेतली का? बोलवून घ्या समोर. नमस्कार गोलू सेठ.
नमस्कार.
कितीला दिली जोडी?
59,000.
59,000 रुपयाला दिली. घेणारे शेतकरी आहे का?
हो, शेतकरी.
शेतकरी. दादा, नाव काय तुमचे पूर्ण? सौरव दिलीप कनरदाचे आहे का? व्यवहार आवडला आहे तुम्हाला? तर गॅरंटी काय दिली सेट?
बट्या, मारक्या, फिऱ्या याची गॅरंटी.
बट्या, मारक्या, फिऱ्या याची संपूर्ण गॅरंटी दिली आहे आणि व्यवहार 2 दिवस बैलजोडी आकलून पैसे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, गोलू सेट व्यापारी यांच्या दावणीतील बैलजोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम संपूर्ण कामाची गॅरंटी दिली आहे त्यांनी बैलजोडींची. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला आता वापस अरमान अजित पटेल यांच्या दावणीतील व्यवहार वगैरे दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही.
उसके बीच में फर्क होएगा साला, तुम्हारे से फर्क करता हूँ.
जो कम मांगता वही लेता दादा, टेंशन मत लो तुम.
ये बैल क्यों बोल दिया मैंने, बेच के तुम कैसे वो 2 रुपए वाले
हमेशा का व्यापारी है उनका, अपने मामलदे गाव के व्यापारी है.
बैल ने चारा ना खाए नहीं तो बैल बहुत माले वो. कल भी डाल के तुम वो भाई भाई जयपुर जाता होगा ना तो भी अपने अपने के तो जिसका जाना ना आना न पकड़े गए तो साला जाओ.
अरे गाड़ी जोत ले.
तर मित्रांनो, व्यवहारमध्ये गंमत होत त्यांच्या दावणीतील बैलजोडींची चालू आहे व्यवहार वगैरे. तर सेट याच्या काय रेट लावलाय तुम्ही?
इसके 1.10.
1,10,000 बोल रहे. दात में कैसे सेट? दात में छे छे.
छः छः.
मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे. 1,10,000 रुपये सांगायची किंमत आहे. बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, मोठ्या मापाची जोड आहे. अरमान अजित पटेल यांच्या दावणीतील बैलजोडी. त्यांचा मोबाईल नंबर आपल्याकडे आहे, आपण आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला टाकून देऊ, तसं वापस घेऊन घेऊ. तर कामाची गॅरंटी कशी कशी भेटेल आपल्याला?
सब काम में, सब काम में हो.
सब काम में चालू है, गाड़ा वक्कर राउत फाटा सब गारंटी मिलेंगी.
सब सब गाड़ा बक्कर नागर सब.
मतलब अपनी दावन को व्यवहार कैसा होता? मतलब कम ज़्यादा होता.
कम ज्यादा हो जाता ना वो 8 दिन 15 दिन का.
हाँ, 8 दिन बैल जोड़ी आकल के पैसे अभी मतलब जो शेतकरी बेना देंगा उसे में आप मतलब खुश रहेंगे.
हो, उसमें मैं
तर मित्रांनो, पाहू शकता, 1,10,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये होईल कमी जास्त खरेदी करण्यासाठी.
गांजा पड़ा है तो पैसे सुद्धा वापिस दे देता आपको के हो, सबको बांधने काम नहीं.
बट्या पड्या मर कर तो इतनी सब गारंटी मिल रही है मतलब.
हो, सब गारंटी हो.
तो ये सिंगल भी अपना है क्या? इसका क्या रेट है सेट?
इसके 52,000.
52,000 बोल रहे हैं. इसको मांगे था किसी ने मार्केट में?
मांगे जा रहा 42 का.
42,000 का मांगे जा रहा है.
42.
इसकी भी गारंटी मिलेंगी सब अपने को?
सब गारंटी.
ऐसा है क्या? ये भी मांग रहे हैं मतलब?
ये भी मांग रहे, मांग रहे अभी 29 का.
कितने तक मांगा था इसको अभी? 29-30 तक चालू आहे मतलब गंमत उसकी. मित्रांनो, बघू शकता, यांच्या दावणीतील बैलजोडीच्या सिंगल बैलचा व्यवहार वगैरे चालू आहे. जर खरेदी करायला त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. आपका मोबाईल नंबर बोलो.
जो अरमान अजित पटेल.
ऐसा है क्या? अरमान दादा, मोबाईल नंबर बोलो आपका.
9975 87 0612.
हां. तर मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर अरमान दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. गॅरंटीच्या बैलजोडी असतात मित्रांनो, खात्रीच्या बैलजोडी असतात. बघू शकता तुम्ही, एकच नंबरचे बैलजोडी असतात त्यांच्या दावणीला. तर तुम्हाला मी आता म्हणजे आपले चोपड्याचे शेतकरी, छोटे मोठे शेतकरी व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांचे व्हिडिओ दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही. किती जोडे आहे आज आपल्याकडे?
हा, एकच बैल आहे.
एकच बैल आहे का? बाकी विकले का? एकच आणला होता?
नाही, एकच आहे शेतकरी.
एकच आहे का? तर मित्रांनो, पाहू शकता, शेतकरीच्या बैल आहे. पाहू शकता तुम्ही, संपूर्ण गॅरंटी भेटेल. मोठ्या मापाच्या बैल आहे मित्रांनो, खात्रीच्या बैल आहे. जर खरेदी करायला तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. दाताला कसं आहे हा?
दाताला करदा दे.
दाताला करदात आहे का? गॅरंटी भेटेल संपूर्ण?
सर्व गॅरंटी.
असं आहे का? तर किंमत काय लावली याची?
50,000.
50,000. मागितला होता मार्केटला कोणी?
हो.
कितीपर्यंत मागताय?
37, 38.
37,000, 38,000पर्यंत मागताय. आपली अपेक्षा तरी कितीपर्यंत आहे?
40पर्यंत.
40पर्यंत आलं तर आपण देऊन टाकू म्हणजे शेतकरीला. मोबाईल नंबर, नाव सांगा बरं.
समाधान पाटील चुंचाडे.
हां.
9604 925089.
तर मित्रांनो, बघू शकता, समाधान दादा चुंचड्याचे शेतकरी आहे. जर तुम्हाला सिंगल बैल जर लागत असेल एखादा शेतकरीला तर समाधान दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सिंगल बैल आहे, 40,000ला फायनल देऊन टाकतील ते. 38,000पर्यंत मागितला गेलेला आहे बैल. 1000 रुपयामुळे फक्त सौदा राहून गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला बाकी शेतकरींच्या व व्यापारींच्या बैलजोडींची संपूर्ण माहिती देणार आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता, काय किंमत दादा याची?
45.
45 का? मागितला कोणी मार्केटला?
मागला 35,000 मागला.
35,000पर्यंत मागताय शेतकरी मित्रांनो. दाताला कसं आहे नी?
दात पूर्ण म्हणजे होत आहे आता दादा?
हो, चालू पूर्ण.
तर आता पूर्ण होत आहे मित्रांनो, दात वगैरे पूर्ण होत आहे आता. बैल पाहू शकता, एकच नंबर आहे, मोठ्या मापाचे आहे, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे. गाडा व खर्ची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
फुल गॅरंटी.
असं आहे का? दाताला पूर्ण झालेला आहे. किंमत 45मध्ये होईल काही कमी जास्त?
मग होईल ना.
होईल कमी जास्त. हा नागोरीचा काय रेट लावला दादा?
नागोरी 45 बोललो.
45 का? आणि हा मग?
त्याचे 45.
याचे पण 45, त्याचे पण 45. कुठला बी आपण 45. नागोरी संपूर्ण कामाला चालू आहे का?
पूर्ण काम झालं.
याची गॅरंटी भेटेल डायरेक्ट?
दोघींची गॅरंटी.
तर मित्रांनो, बघू शकता, पार दिला ते आपले चोपड्याचे व्यापारी, त्यांच्याकडे हमेशा बैलजोडे वगैरे असतात. आता किती बैल आहे आपल्याकडे घरी?
चार.
चार बैल आहे का? नाव सांगा.
प्रकाश पारदे.
मोबाईल नंबर प्रकाश दादा.
8888.
हां.
03.
हां.
5633.
5633. मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर प्रकाश दादा पारदे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि जर आपल्या व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार. तर ठेलारी बैलांचे पण तुम्हाला माहिती दिली मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार. मित्रांनो, बैल वगैरे बघू शकता. काय किंमत आहे याची दादा? काय किंमत आहे? 1,10,000. कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल. दाताला किती किती आहे? दाताला पूर्ण झाले आहे का? एकदामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल? होऊन जाईल. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पूर्ण झाले दाताला वगैरे बघू शकता. गॅरंटी भेटेल, गॅरंटेड बैल जोडी आहे. व्हिडिओ बघू शकता शेतकरी मित्रांनो. किती बैल आहे आज?
आज आठ बैल.
7-8 बैल आहे का? ते जोड आहे काही? ती जोड आहे का? सिंगलच्या काय रेट?
55,000.
55,000. दाताला कसं आहे?
करतात.
दाताला करदात आहे. आणि ती जोडच्या काय रेट आहे पूर्ण?
सगळे जोडी दिलेली.
दिलेली आहे का? असं आहे का?
हा, यांना दिली जोडी.
कितीला दिली जोड वगैरे दादा?
75ला दिली.
75,000 रुपयाला दिले.
हा.
व्यवहार वगैरे आवडला दादा तुम्हाला? नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर शिवदास शेवले.
कुठले राहणार आहे?
कानडदा.
कानरदाचे आहे का? तर गॅरंटी काय दिली तुम्ही?
गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी.
मार्क्या बशा फिर्याची संपूर्ण गॅरंटी दिली आहे म्हणजे. तर मित्रांनो, बघू शकता. नाव काय तुमचे दादा?
ज्ञानेश्वर रामदास पाटील.
ज्ञानेश्वर रामदास पाटील, व्यापारी.
हो.
असं आहे का? ठीक आहे. तर या जोडच्या काय लावला किंमत वगैरे ज्ञानेश्वर दादा?
नाही, हे दिली ना जोड.
ती इथं दिली नाही. ही जोडची काय किंमत आहे म्हटलं?
नाही, एकच आहे नाही.
एकच आहे का?
हा.
तर मित्रांनो, बघू शकता, या जोडच्या वगैरे व्यवहार झालेला आहे ज्ञानेश्वर दा आणि त्यांच्या दावणीतील. ज्ञानेश्वर दा, तुमच्याकडे हमेशा बैल असता का?
हा, हमेशा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
हा.
Mobile number.
787557.
हां.
6771.
तर ठीक आहे ज्ञानेश्वर दादा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर ज्ञानेश्वर दादा यांना कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.